शेतकरी आणि जनतेसाठी कितीही वेळा रुंग जाण्याची तयारी प्रतिभा धानोरकर चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात पहिल्या टप्प्यात मतदान घेण्यात येत आहे आरोप प्रत्यारोप होत असल्यानं राजकीय वातावरणात तापत आहे शेतकरी आणि जनतेसाठी कितीही वेळा तुरुंग जाण्याची तयारी आहे असं उत्तर महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी वणी येथील सभेत भाजपला दिलाय धानोरकर रडून मत मागणारी नाही जिजाऊ सावित्रीची लेख आहे शिवसेनेत वीस वर्ष काम केलंय शेतकऱ्यांसाठी केलेल्या आंदोलनामुळे पती पत्नीला तडीपार करण्यात आलं त्यामुळे शेतकरी आणि जनतेसाठी कितीही वेळा तुरुंग जाण्याची तयारी असल्याचं उत्तर दिलेलं आहे आणि आजच सांगतो ही प्रतिभा जानोलकर लढून मत मागणारी नाही ही सावित्री जिजाऊची लेख आहे ही आलेल्या प्रत्येक संघर्षाला लढून मत मागणारी आहे त्याच्यामुळे अशा आणि मोठ्या आश्वासन का कोणी देत असल माहित नाही विश्वास भाऊ ठिकाणी आहे आम्ही शिवसेनेतून आलो वीस वर्ष शिवसेनेत होतो शेतकऱ्यांसाठी रस्त्यावरून उतरून मोर्चे आंदोलन केले दोन दोनदा तडी पार होतो दोघ नवरा बायको सहा जिल्हे बाहेर राहिलो आणि कोर्टात किंवा जेलात टाकायची धमकी जर का भाजपचे लोक देत असाल तर असा शेतकऱ्यांसाठी आणि माझ्या मतदारासाठी कितीला जेलात जायचं काम पडलं तरी तयारी या प्रतिभा ब्यूरो रिपोर्ट एस बी एन मराठी यवतमाळ